महाराष्ट्रात उष्माघाताचा पहिला बळी, 11 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. BULDHANA जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी गेला आहे. संस्कार सोनटक्के या 11 वर्षीय विद्यार्थ्याचा उष्माघाताने मृत्यू झाला आहे. शेगावच्या संत गजानन महाराज ज्ञानपीठमध्ये तो शिक्षण घेत होता, त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार संस्कार सोनटक्के हा BULDHANA जिल्ह्यातील शेगाव येथील संत गजानन महाराज ज्ञानपीठमध्ये शिकत होता. तो इयत्ता 6वीत होता. संस्कारला उन्हाचा त्रास झाल्याने त्याची तब्येत बिघडली. यानंतर त्याला उपचारासाठी अकोल्यातील रुग्णालयात घेऊन जात असताना वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे BULDHANA जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी गेला आहे. BULDHANA जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमानात वाढ होत असून त्याचा थेट फटका शाळकरी विद्यार्थ्यांना बसला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. चंद्रपुरात 40.6 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचलेलं आहे आणि वाढत्या उष्णतेमुळे जिल्हा प्रशासनाने नागरिकांना दुपारी 12 ते 4 या वेळेत अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी चंद्रपूर शहरातील वाहतूक सिग्नल दुपारी 1 ते 4 या वेळेत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
एक शेगावला जे 12 वर्षीय सहावीमध्ये शिकत असलेला संस्कार सोनटक्के याचा मृत्यू झालेला आहे असं सोशल मीडिया तसेच अकोला येथील एका खाजगी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली, परंतु ऑथेंटिक रिपोर्ट आतापर्यंत मिळणं बाकी आहे. तो ऑथेंटिक रिपोर्ट मी आपले सामान्य रुग्णालय शेगाव येथील वैद्यकीय अधीक्षक आणि तालुका आरोग्य अधिकारी शेगाव यांच्याशी संपर्क केलेला आहे. ते त्याच्या रिपोर्टच्या बाबतीत माहिती घेऊन आपल्याला रिपोर्ट सादर करणार आहेत.
झालेलं आहे का?
मृत्यूचं कारण अजून आपल्याला समजलेलं नाहीये, परंतु प्राप्त माहितीनुसार उष्माघातानं मृत्यू झाल्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे.
ते काय उपाययोजना करायचं?
शक्यतोवर उन्हाची दाहकता बघता आपले काम सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस करावे. जर आपल्याला अतिमहत्त्वाचे काम असेल तर अशा वेळेस आपण बाहेर जात असताना एक आपल्या सोबत एक मोठा रुमाल तसेच छत्री आपण याचा वापर करावा आणि पाणी हे मुबलक प्रमाणात पिले गेलं पाहिजे. जर शक्य तेथे आपल्याला उन्हाची दाहकता वाढलेली असं वाटत असेल तर आपण कुठे एखाद्या झाडाखाली आसरा घेतला पाहिजे. तसेच जेव्हा केव्हा आपल्याला काही लक्षणं जाणवतील की बाबा मला ऊन लागलं आहे असं थोडंसंही आपल्याला जाणवलं तर आपण एक जवळच्या कुठल्याही रुग्णालयामध्ये जाऊन एक डॉक्टरांकरवी तपासणी करून घेतली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.